बीड नगर परिषदेचा आणखीन एक अजब कारभार उघड. 3 तासाच्या नाट्यगृह भाड्यापोटी आकारले जातात 21,000 रुपये, सुविधा मात्र शून्य. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बाला जगतकर, न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. बीड शहराचं वैभव म्हणून यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाकडं पाहिलं जायचं. अनेक चांगले चांगले प्रयोग या ठिकाणी झाले आहेत. ह्याच नाट्यगृहातून अनेक कलावंत बीडकरांनी महाराष्ट्रासाठी व देशासाठी दिले आहेत. अनेक कलावंत या ठिकाणी घडत आहेत व त्याचबरोबर साऊंड सिस्टीम नसलेलं स्टेज, प्रकाश योजना नसलेलं सभागृह, सेंट्रल EC बंद पडलेला हॉल आणि बरंचसं काही. पुन्हा यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी बीड येथील काही समाजसुधारक व नाट्यप्रेमी यांनी विशेष असं लक्षवेधी आंदोलन केलं आहे. यामुळे तरी निश्चित नगरपालिका जागेवर येईल व लवकरात लवकर यशवंतराव चव्हाण नाट्यगृह पूर्ववत रसिकांच्या उपयोगासाठी व नाट्यप्रेमींच्या उपयोगासाठी सुधारेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या ठिकाणचा एकंदरीत परिसर पाहता या ठिकाणी थांबावंसं वाटत नाही. या ठिकाणी वॉचमॅनचे देखील पगार जवळपास 11 महिन्यापासून झाले नाहीत अशी तक्रार त्यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. या ठिकाणचे नाट्यरसिक, नाट्यप्रेमी यांना नगरपालिका व राजकीय नेत्यांकडून अपेक्षा आहे की तात्काळ नाट्यगृहाची झालेली दुरवस्था लवकर दुरुस्त होईल. आपल्याकडे एक म्हण आहे, घराची कळा हे अंगण सांगतं. नाट्यगृहाचा प्रवेशद्वार ज्यावेळेस आपण आतमध्ये येतो त्यावेळेस त्या ठिकाणी संपूर्ण फरशी उखडलेली आहे. म्हणून तात्काळ सर्वच गोष्टीवर विचार होणं अपेक्षित आहे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल त्या भ्रष्टाचाराची चौकशी देखील होणं अपेक्षित आहे. परंतु सध्या तरी बीडची लक्तरं ही वेशीवरती टांगली गेली आहेत हे मात्र खरं. ऐकूयात या आंदोलनात सहभागी असलेल्या समाजसेवक व कलावंतांनी नाट्यगृहाबद्दल दिलेली आपली प्रतिक्रिया. नेमकं काय म्हणाले ते आणि त्यांची काय अपेक्षा आहे.
महाराष्ट्रभर बीड जिल्हा हा कलावंतांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये एकमेव सांस्कृतिक कार्यक्रमासाठी यशवंतराव चव्हाण टोलेजंग नाट्यगृह बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अत्यंत नाट्यगृहाची दुरावस्था आहे. खुर्च्या मोडलेल्या आहेत, लाईट नाही आहे, स्वच्छतागृह घाणेरडे आहेत आणि याबद्दल नाट्यप्रयोग करण्यासाठी शरद पोंक्षे असतील किंवा भरत जाधव असतील यांनी आज जाहीर नाराजी व्यक्त करत आम्ही पुन्हा नाट्य प्रयोग करण्यासाठी बीड शहरामध्ये येणार नाही ही भूमिका घेतली. ही बीड जिल्ह्यासाठी लांछनास्पद गोष्ट आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. याला प्रमुख जबाबदार जे आहेत नगर प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन. कारण जिल्हाधिकारी, आयुक्त, मंत्री या ठिकाणी त्यांच्या राजकीय कार्यक्रमासाठी येतात, मात्र नाट्यगृहाच्या दुरावस्थेबद्दल ते एकही शब्द बोलत नाही. माझं असं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जसं म्हणलं की डॉक्टर सतीश साळुंके जे आहे की त्यांच्या नाटकांना दरवर्षी पारितोषिकं मिळतात, आम्ही वर्तमानपत्रात पाहतो. त्याचबरोबर प्रतीक कांबळे जे आहेत हे सलग 3 वर्ष आणि त्यापूर्वीही चंपती महोत्सव भरतात. आता यावर्षी 14,000 ते कलाकार एकत्र झाले, त्यामुळं ग्रीनिज लिम्का बुकमध्ये त्याची नोंद आहे. माझं सामाजिक कार्यकर्ता का नाट्यरसिक माझी जबाबदारी आहे की ही कलावंत जे आहेत हे आमचे ॲसेट आहेत, यांना आम्हाला जपायला पाहिजे. आणि त्यासाठी कारण की ही लोकं जी आहेत ती भविष्यकाळामध्ये अजून नाट्य कलावंत घडवणार आहेत आणि भविष्यकाळामध्ये ती जपणं आमची जबाबदारी आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, गेल्या 15 वर्षामध्ये नेमकं या नाट्यगृहामध्ये कार्यक्रम किती झाले, भाडं किती आलं आणि नाट्यगृहावर किती खर्च केला, गेल्या 15 वर्षामधलं या नाट्यगृहाचं ऑडिट करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण की हे नाट्यगृह बीडच्या कलावंतांना सुद्धा भाडे आकारणी करता त्यांना सवलत देत नाही, मात्र त्या ठिकाणी राजकारणी लोकांचे मोफत कार्यक्रम होतात असा गंभीर आरोप कलाकारांना सुद्धा आहे आणि हे खरं सुद्धा आहे. दुसरी गोष्ट, राजकारण्यांच्या नादामध्ये ज्याप्रमाणे बीडची दुरावस्था झालेली आहे, आमचं असं आव्हान आहे, राजकारणाविषयी आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून बोलणार नाहीत, परंतु सर्व बीड जिल्ह्यातले राजकीय पक्ष असतील नेते, जसं आम्ही या पाठीमाग म्हणलं की अजितदादा पवार पालकमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे नगर विकास मंत्री आहेत, त्याचबरोबर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार जे आहेत, सर्वांनी एकत्र येऊन या नाट्यगृहासाठी दुरुस्तीसाठी सगळे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी यावं आणि नाट्यगृह रसिकांसाठी, नाट्य कलावंतांसाठी उघडं करून द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मला असं वाटतं की या दुरावस्थेची जी नाट्यगृहाची दुरावस्था झालेली आहे याची दोन कारण आहेत. प्रमुख कारण आहे नगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष. या नाट्यगृहाला कोणीही वाली नाही, कोणीही इथलं कायमस्वरूपी व्यवस्थापक नाही, गेटमन नाही, ना कोणी त्याच्या लाईटमन नाही आहे, ना कोणी तिथल्या साऊंड सिस्टमचा कोणी तंत्रज्ञ इथं नाही आहे. याच ही सगळी गोष्ट आहे आणि नुसतं याच्यातनं भाडं घ्यायचं आणि याच्या मेंटेनन्स मात्र करायचा नाही, ही पहिली गोष्ट आहे. पण दुसरी गोष्ट ही पण आहे की जे लोक इथं नाटक करतात किंवा जे काही कार्यक्रम करतात त्यांच्यावर सुद्धा ही जबाबदारी आहे की आपण जे नाट्यगृह घेतलेलं आहे त्याची मोडतोड होणार नाही, त्याची काही खुर्च्या तुटणार नाहीत, काही विंगा फाटणार नाहीत, ही काळजी त्यांनी घेतली पाहिजे. त्यातही बऱ्याच प्रमाणामध्ये निष्काळजीपणा जाणवतो आणि त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या नाट्यगृहाचं नुकसान झालेलं आहे असं मला स्वतःला वाटतं. मुख्य भाग असा आहे की इतके लाखो करोडो रुपये जर नाट्यगृहाला जरी आलेले असतील, जसं की आता जाहीरनामा मी इथं बघितलेला आहे, त्याच्यामध्ये हे पैसे जातात कुठं हा पहिला भाग आहे. म्हणजे आणि 21,000 रुपये भाडं जे महाराष्ट्रात कुठेच नाही आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की हे भाडं स्थानिक कलावंतांना हे कमी केलं गेलं पाहिजे. आणि इथं प्रॅक्टिस रूम आहेत, त्या प्रॅक्टिस रूम कशासाठी आहेत? त्या प्रॅक्टिस रूम काय तिथे दारू पिण्यासाठी आहेत, का सिगारेट आणि गांजा ओढण्यासाठी आहेत त्या प्रॅक्टिस रूम? त्या प्रॅक्टिस रूम बीडच्या कलावंताचं जर कोणी नाटक करत असेल तर त्याला ते प्रॅक्टिस रूम मोफत दिली गेली पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या नाट्यगृहाच्या स्थापनेचं खरं श्रेय हे आमदार सय्यद सलीम यांना आहे. त्यांच्याच कालखंडामध्ये हे नाट्यगृह मंजूर झालेलं आहे. पण दुर्दैवाने नंतर ते त्यांच्या आमदारकीचा कालखंड संपल्यानंतर जे आहे तर हे या नाट्यगृहाची दुरवस्था झाली. त्याचं कारण काय आहे? आमच्यासारखी सामान्य जे कलावंत आहे, आम्ही आम्हाला नाट्यगृह मागितलं तर आम्हाला 21,000 रुपये भरायला लावतात, पण बीडचे अनेक पुढारी आहेत ज्यांना हे नाट्यगृह मोफत दिलं जातं. हे काय कोणाच्या बापाची मालमत्ता आहे? कोणा काय काय चाललंय, काय हे चाललंय, काय हे किती अपमान आहे हा कलावंतांचा. हां, आणि काही राजकीय पुढाऱ्यांना तर वाटतं की त्यांच्या बापाचीच मालमत्ता, ही चूक आहे. दुसरी माझी अशी मागणी आहे की बीड शहरामध्ये भाजी मंडीमध्ये अहिल्यादेवी सांस्कृतिक सभागृह आहे. अहिल्यादेवीच्या नावानं हे सांस्कृतिक सभागृह आहे, तिथे सांस्कृतिक कार्यक्रम होणं अपेक्षित आहे, पण तिथे ते होत नाही. ते नगरपालिकेने अन्य कोणत्या तरी उपक्रमासाठी ते भाड्याने दिलेलं आहे. म्हणजे काय आहे, हा अहिल्यादेवींचा अपमान नाही आहे का? ज्या उद्देशानं हे झालेलं आहे ते सभागृह जर ते होत नसेल तर हा त्यांचा अपमान आहे. अहिल्यादेवींवर प्रेम करणाऱ्या, त्यांच्या विचारांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी जागं झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि आंदोलन उभा केलं पाहिजे. त्या ठिकाणी सुद्धा नाट्यगृह, एक छोटे काही नाट्यगृह झालं पाहिजे. जे म्हणजे अहो नाटकाला येतात किती लोक, 200-300 लोक येतात, फार झाले. त्या ठिकाणी जर 300 लोकांचं नाट्यगृह त्या ठिकाणी होऊ शकतं, असं नाट्यगृह आम्ही धारूरला बघितलं, मी तिचा प्रयोग केला, अप्रतिम असं नाट्यगृह आहे. आणि म्हणून आमची ती पण मागणी आहे की तिथे ते नाट्यगृह झालं पाहिजे आणि इथल्या सगळ्या दुरुस्त्या झाल्या पाहिजेत. आणि विशेष म्हणजे बीडच्या कलावंतांना प्रॅक्टिस हॉल हा मोफत दिला पाहिजे आणि सवलतीच्या दरामध्ये नाट्यगृह दिलं गेलं पाहिजे.